नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आपल्या एका नवीन व्हिडिओवरती. तर मित्रांनो, 14 सप्टेंबरला होणारे भव्य दिव्य मौजे जोगवडी या ठिकाणी ओपनच मैदान आणि याच मैदान मात्र आपणाला आपल्या सर्वांचा लाडका बिंजोडचा बादशहा मथुर पळताना दिसेल की नाही हे जीच अपडेट देणार आहे. बऱ्याच जणांच्या कमेंट आल्यात की मथुर आम्हाला केव्हा मैदानात दिसेल, तर या मैदानात दिसेल का दुसऱ्या कोणत्या मैदानात दिसेल हे जीच मी तुम्हाला मित्रांनो अपडेट देणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आपण आपल्या चॅनलवरती असेच नवनवीन अपडेट देत असतो. तर मित्रांनो, जे हेजोगवडीचे मैदान आहे त्या मैदानाला आपल्याला मथुर मित्रांनो पळताना दिसणार नाही, कारण मित्रांनो आता बरेच दिवस झाले मथुर देखील आजारी होता, तुम्हाला माहितीच असेल. त्याकरण आता हळूहळू मथुर रिकवर होत आला आहे आणि माझ्या अंदाजानुसार मित्रांनो, जे 18 तारखेला भव्य दिव्यास चिंचाळी केसरीच मैदान होणार आहे उर्मिलाताई, त्याच मैदानात आपणाला मथुर पळताना दिसेल. आणि जेव्हा जेव्हा मथुर पळतो तेव्हा तेव्हा टॉपच्या पैऱ्यातच पळतो, तुम्हाला देखील माहितीच आहे. तर कशी वाटली आपली अपडेट? आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका नवीन व्हिडिओवरती.